नमस्कार. कधी विचार केलाय का की सगळं काही संपणार आहे, सगळी दुनिया बुडणार आहे आणि अचानक आशेचा एक छोटासा किरण दिसतो? आज आपण अशाच एका जबरदस्त कथेकडे वळणार आहोत. ही गोष्ट आहे मत्स्य अवताराची. हो, तीच कथा जिथे एक छोटासा मासा संपूर्ण सृष्टीचा रक्षणकर्ता बनतो. जरा विचार करा, समजा रोजच्या सारखा आपण नदीवर गेलोय आणि अचानक आपल्या ओंजळीत, आपल्या तळहातावर अख्ख्या जगाचं भवितव्य येऊन पडलं तर किती अविश्वसनीय वाटेल, नाही का? मत्स्य अवताराची कथा नेमकी इथूनच सुरू होते.
तर ही गोष्ट आहे सत्ययुगाच्या अगदी शेवटच्या काळातली. म्हणजे एक महान युग संपत होतं आणि विश्व एका मोठ्या बदलाच्या उंबरठ्यावर उभं होतं. जणू काही सगळं काही रिसेट होणार होतं. एका नव्या युगाची सुरुवात होण्याआधी जुनं सगळं पुसलं जाणार होतं. हा जो महाविनाश होता ना, त्याला म्हणतात प्रलय. आता प्रलय म्हणजे फक्त पूर नाही हां, तर हा होता एक वैश्विक महापूर, म्हणजे ज्यात अख्खं ब्रह्मांड विरघळून जाणार होतं. काहीही, अगदी काहीही शिल्लक राहणार नव्हतं. इतकं भयंकर स्वरूप होतं त्याचं.
आणि संकट फक्त एवढंच नव्हतं. या सगळ्या गोंधळात हयग्रीव नावाच्या एका राक्षसाने एक मोठी गडबड केली. त्याने सृष्टीच्या निर्मितीचं सगळं ज्ञान, म्हणजे आपले वेद, चोरून समुद्राच्या तळाशी लपवले. आता विचार करा, ज्ञानाशिवाय नव्या जगाची निर्मिती कशी होणार? सगळीकडे जणू अज्ञानाचा अंधार पसरला होता.
पण म्हणतात ना, जिथे अंधार असतो तिथेच प्रकाशाचा किरणही असतो. याच अंधारात एका नायकाचा उदय होणार होता. एक असा राजा ज्याची एक छोटीशी साधी कृती संपूर्ण जगाचं नशीब बदलणार होती.
या राजाचं नाव होतं सत्यव्रत. आपल्या नावाप्रमाणेच ते सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालणारे होते. तर एके दिवशी सकाळी रोजच्याप्रमाणे ते नदीकिनारी पूजा करत होते, देवाला अर्घ देत होते. पण त्यांना काय माहीत होतं की ती सकाळ त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात विलक्षण सकाळ ठरणार होती.
जसं त्याने पूजेसाठी ओंजळीत पाणी घेतलं, तसं त्यांच्या कानावर एक बारीकसा आवाज आला. ओंजळीतला एक छोटासा मासा त्यांच्याशी बोलत होता. तो म्हणत होता, "राजा, मला वाचव, मोठे मासे मला खाऊन टाकतील." आणि याच एका क्षणाने सगळं काही बदलून टाकलं. कथेला खरी सुरुवात झाली.
अर्थात दयाळू राजाने त्या माशाला वाचवलं. पण इथून पुढे जे घडायला लागलं ते खरंच अविश्वसनीय होतं. हळूहळू त्या लहानग्या माशाचं खरं दैवी रूप समोर येऊ लागलं. सुरुवातीला राजाने त्याला आपल्या कमंडलूत, म्हणजे पाण्याच्या छोट्या भांड्यात ठेवलं. पण अरे बापरे, एका रात्रीत तो मासा इतका मोठा झाला की कमंडलू लहान पडू लागलं. मग राजाने त्याला एका मोठ्या भांड्यात ठेवलं, तेही लहान पडलं. मग एका तळ्यात. बघता बघता त्याने अख्खं तळं व्यापून टाकलं. शेवटी त्याला नदीत सोडावं लागलं. पण तिथेही तीच गत. त्या माशाची वाढ थांबतच नव्हती.
आता मात्र राजा सत्यव्रत चक्रावून गेले. त्यांना खात्री पटली की हा कोणी साधा मासा नाहीये. त्यांनी हात जोडून त्या माशाला विचारलं, "प्रभू, तुम्ही कोणी सामान्य जीव नाही. तुम्ही कोण आहात? कारण कोणताही सामान्य मासा इतक्या झपाट्याने वाढूच शकत नाही."
आणि मग तो क्षण आला. त्या माशाने आपलं खरं दिव्य रूप प्रगट केलं, एक विशाल तेजस्वी मत्स्य. ते म्हणाले, "हे राजा, मी विष्णू आहे आणि एका मोठ्या प्रलयातून या सृष्टीला वाचवण्यासाठीच मी आलो आहे."
मग भगवान विष्णूंनी राजा सत्यव्रताला पुढची योजना सांगितली. या महाभयंकर प्रलयातून सर्व काही कसं वाचवायचं याचा संपूर्ण आराखडाच त्यांनी राजासमोर ठेवला. योजना अशी होती, एक खूप मोठी नाव बनवायची. त्यात सप्तर्षी म्हणजे त्या काळातले 7 महान ऋषी आणि सोबतच प्रत्येक वनस्पती, प्रत्येक प्राणी या सगळ्यांची बीजं गोळा करून ठेवायची. आणि मग जेव्हा प्रलय येईल तेव्हा वासुकी नागाला दोरीसारखं वापरून ती नाव माझ्या शिंगाला बांधायची, असं विष्णूंनी सांगितलं.
आणि अखेर तो दिवस उजाडला. प्रलय सुरू झाला. चारी बाजूंनी पाणीच पाणी. समुद्र जमिनीवर चाल करून आले. मोठमोठे डोंगर, पर्वत सगळं काही पाण्याखाली गेलं. असं वाटत होतं जणू पृथ्वीवर आता फक्त एकच अंतहीन महासागर उरलाय.
पण थांबा, फक्त जीव वाचवणं इतकंच ध्येय नव्हतं. नाही, या कथेचा खरा क्लायमॅक्स, खरा ट्विस्ट तर अजून बाकी होता. त्या अथांग शांत महासागरावर मत्स्य अवताराच्या मार्गदर्शनाखाली ती नाव तरंगत होती. विचार करा, ती फक्त एक नाव नव्हती, तर त्या बुडालेल्या जगात जीवनाची आणि आशेची ती एकुलती एक ज्योत होती. आणि याच प्रवासादरम्यान विष्णूंनी आपलं मुख्य काम सांगितलं, ते म्हणजे हयग्रीव राक्षसांनी चोरलेले वेद परत मिळवणं. म्हणजे हा संघर्ष फक्त जीव वाचवण्याचा नव्हता, तर ज्ञान वाचवण्याचा होता. एका बाजूला होते ज्ञानाचे रक्षक मत्स्य आणि दुसऱ्या बाजूला होता ज्ञानाचा चोर हयग्रीव.
मग काय, मत्स्य अवताराने थेट त्या महासागराच्या तळाशी डुबकी मारली. तिथे हयग्रीवाशी एक भयंकर युद्ध झालं आणि अखेर भगवान विष्णूंनी त्या राक्षसाचा वध केला आणि सृष्टीच्या निर्मितीसाठी आवश्यक असलेले ते वेद परत मिळवले.
आता मोठं संकट टळलं होतं, ज्ञान परत आलं होतं. हळूहळू प्रलयाचं पाणी ओसरू लागलं आणि एका नव्या युगाची, एका नव्या सुरुवातीची पहाट होऊ लागली.
जेव्हा पाणी पूर्णपणे ओसरलं तेव्हा ती नाव एका उंच पर्वतावर जाऊन थांबली. सप्तर्षींनी आपल्यासोबत आणलेल्या बीजांमधून पृथ्वीवर पुन्हा एकदा जीवन फुललं. आणि राजा सत्यव्रत, तेच आता वैवस्वत मनु म्हणून ओळखले जाऊ लागले, म्हणजेच या नव्या युगातील संपूर्ण मानवजातीचे जनक. तर ही फक्त एक पोर आणि राक्षसाची गोष्ट नाहीये. या कथेच्या मागे एक खूप खोल विचार दडलेला आहे, एक तत्वज्ञान आहे.
या गोष्टीतून आपण काय शिकतो? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानाचं संरक्षण. दुसरं म्हणजे हे विश्व निर्मिती आणि विनाश या चक्रातच चालतं. तिसरी गोष्ट म्हणजे राजा सत्यव्रताचा धर्मच त्याचं कवच बनला. आणि सगळ्यात मोठा संदेश, संकट कितीही मोठं येऊ दे, जर आपण आपल्या धर्माच्या मार्गावर ठाम राहिलो तर कुठून ना कुठून तरी दैवी मदत नक्कीच मिळते.
आणि ही कथा जाता जाता आपल्याला एक मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. आज बघा ना, आपणही माहितीच्या महापुरातच जगतोय. तर मग ह्या नव्या युगात एका चांगल्या भविष्यासाठी आपल्यासाठी नक्की कोणतं ज्ञान जपून ठेवणं गरजेचं आहे? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?